कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांच्या पाहणी दौऱ्यादरम्यान त्यांच्या गाडीचा पाठलाग करणाऱ्या कंत्राटी कामगाराला कामावरून बडतर्फ करण्यात आले आहे. काही दिवसांपूर्वी केडीएमसी आयुक्ता जाखड या अंबविली परिसरात पाहणी करत असताना धर्मेंद्र सोनावणे नावाचा कंत्राटी वाहन चालक हा आयुक्तांच्या गाडीचा पाठलाग करीत होता. त्यावेळी आयुक्तांनी गाडी थांबवून त्याची चौकशी केली होती. या संदर्भात चौकशीचे आदेशही दिले होते. या कर्मचाऱ्याला नोटीस पाठवून खुलासा मागितला होता. त्याने केलेला खुलासा आणि घटनेत तफावत असल्याचे दिसून आले होते. त्यामुळे त्याला कामावरून बडतर्फ करण्यात आले व इथे आयुक्तांच्या सुरक्षेचा कोणताही विषय येत नसून फक्त कर्तव्यावर असताना सुद्धा हा कामगार फिरत असल्याने त्याच्यावर ही कारवाई केली असल्याची माहिती महापालिका उपायुक्त अर्चना दिवे यांनी दिली आहे.
कर्मचाऱ्याला बडतर्फ करण्यात आलेलं आहे, काय कारण आहे?
आयुक्त महोदयांचा अ वॉर्डामध्ये ज्यावेळेस पाहणी दौरा होता त्यावेळेस मॅडमला एक कर्मचारी तिथं म्हणजे का ऑन ड्युटी असतानाही कामाच्या व्यतिरिक्त फिरत असताना आढळून आला. त्यामुळे मॅडमनी त्याची चौकशी केली, परंतु त्यावेळेस त्याला काही उत्तर देता आलं नाही. त्यामुळे आम्ही त्याला नोटीस दिली होती आणि त्याचा खुलासा मागवला होता. त्याचा खुलासा मागवल्यानंतर त्याच्या खुलाशामध्ये आणि ऑन स्पॉट त्यांनी दिलेली माहिती ह्याच्यामध्ये विसंगती आढळून आलेली आहे. त्याच्यामुळे त्याला बडतर्फ करण्यात आलेलं आहे.
सुरक्षा
इथं कुठेही म्हणजे आयुक्त मॅडमच्या सुरक्षेचा कोणताही प्रश्न उद्भवलेला नाही. हे केवळ एक कर्मचारी तिथं ऑन ड्युटी असूनही फिरत असल्यामुळे ही कारवाई केलेली आहे.
ना अनेक कर्मचारी आहेत.
आणि आणि या ही जी कारवाई केलेली आहे या कारवाईद्वारे हाच संदेश सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना द्यायचा आहे की जर कोणी अशा प्रकारे कर्तव्यावर असूनही इतरत्र म्हणजे फिरताना आढळला किंवा कामाव्यतिरिक्त आढळले तर त्यांच्यावरसुद्धा अशीच कारवाई केली जाईल.